वाव, 50% डिस्काउंट आणि इश्य सेल. हा इश्य सेल कुठं लागलाय जाणून घ्यायचंय? चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू आणि आपण लोकेशन पाहूया. आपण आहोत कुमठेकर रोडला. ही समोर बँक ऑफ महाराष्ट्राची दिसतीये, tulshibag च्या इथली ही बँक आहे आणि कुमठेकर रोडला स्वामिनी या शॉपला आज आपण व्हिजिट करणार आहोत. साड्यांची महाराणी स्वामिनी, बऱ्याच वर्षांचं हे नाव आहे, खात्रीशीर असं शॉप आहे. इथे लागला आहे 10 ते 50% डिस्काउंट सेल. तर प्रत्येक साडीवरती आपल्याला इथं 10 ते 50% ऑफर मिळणार आहे आणि या ऑफरचा लाभ घ्यायचा असेल तर लवकरात लवकर तुम्ही या शॉपला व्हिजिट करा, कारण या शॉपमध्ये आत्ता भरपूर अशी गर्दी होत आहे, कारण डिस्काउंट आपल्याला हमखास प्रत्येक साडीवरती मिळणार आहे. चला व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत पुण्यामध्ये आणि पुण्यामध्ये साड्यांची महाराणी स्वामिनी या शॉपला आपण व्हिजिट करण्यासाठी आलेलो आहोत. या शॉपमध्ये 10 ते 50% डिस्काउंट जो आहे तो चालू आहे सगळ्या साड्यांवरती. तर चला तर मग आपण आपल्या माझ्यासोबत आता काका आहेत आणि या शॉपचे ते मॅनेजर आहेत. काका, आपलं नाव सांगा आपल्या व्ह्युअर्सला. आणि
माझं नाव शंकर प्रजापती आहे. मी ते मॅनेजमेंटला आहे. आपली स्वामिनी दुकान 2002 पासून आहे, तेव्हापासून मी इथेच आहे.
ओके. आणि काका, आपला जो हा सेल चालू आहे तर या सेलमध्ये आपल्याला ज्या साड्या आहेत तर त्या किती पासून आपल्याला घेता येणार आहे कमीत कमी?
1000 रुपयापासून 50,000 पर्यंत आपल्याकडे सगळे साड्या आहेत. त्यामध्ये अनेक व्हरायटी आहे.
ओके. आणि त्याच्यामध्ये म्हणजे आता कुठल्या म्हणजे अशा कशा टाईपच्या असतील, म्हणजे प्रकार किती किंवा काय?
हा प्रकार सिंथेटिक डेली यूजच्या वापरण्यापासून लग्नाचे बस्त्यापर्यंत ट्रेडिशनल साड्या सगळे आहे. बनारस आहे, बेंगलोर आहे, कलकत्ता आहे, कांजीवरम आहे, A to Z सगळे व्हरायटी आहे.
ओके, म्हणजे सगळ्या प्रदेशामधल्या पूर्ण भारतभरच्या सगळ्या साड्या आपल्या शॉपमध्ये बघू शकताय.
सगळे सगळे पूर्ण भारतभरच्या सगळे व्हरायटी आपल्याकडे आहे.
काकांनी आपल्याला सांगितलं त्याप्रमाणे तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही पडणार. सगळ्या टाईपच्या, सगळ्या प्रदेशाच्या कुठल्याही साड्या तुम्ही मागा, तुम्ही या शॉपमध्ये तुम्हाला नक्कीच मिळणार आहेत. तर अशी सुंदर सुंदर व्हरायटी साड्यांची आपण पुढे पाहणारच आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला भरपूर ऑफर्सच्या साड्या ज्या आहेत त्या मिळणार आहेत. आणि दिलेल्या नंबरवर तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करू शकता, या शॉपला तुम्ही व्हिजिट करू शकता. चला तर मग मी आता साड्यांची व्हरायटी जी आहे ती कव्हर करूया. आपण तुम्हाला सगळी व्हरायटी जी आहे ती दाखवणार आहे. आपण आता साड्यांची जी व्हरायटी आहे ती सगळी कव्हर करणार आहोत. आपण आता काकांना विचारूया सगळ्या साड्यांबद्दल. काका, आपल्या साड्या ज्या आहेत कलेक्शन सगळं आपल्या व्ह्युअर्सला दाखवता.
हे जे साड्या आहे हे पैठणी साड्या आहे. धर्मावरमची खास म्हणून घेतलेली धर्मावरमची पैठणी आहे. त्याच्यामध्ये लहान बॉर्डर, मोठी बॉर्डर, बुट्टी सगळे आहे. हे येवला पैठणी आहे प्युअर. जे पारंपरिक सुरुवाती पैठणीची जेव्हा सुरुवात झाली तेव्हापासून ही येवला पैठणी आहे. आणि हे पण येवला पैठणी आहे प्युअर पैठणीमध्ये.
हातमाग आहे का मशीनची?
टोटली हातमाग साडी आहे.
हातमाग साडी.
मशीनची एक पण नाही.
एक साडी थोडस ओपन करून दाखवता ना.
ही हातमागाची साडी आहे आणि कलमकारी पदर आहे त्याचा,
पदर आहे त्याचा पूर्ण आणि हातमागाच्या साड्या आहेत. तुम्हाला इथं आल्यानंतर शॉपमध्ये तुम्हाला या हातमागाच्या प्युअर अशा साड्या मिळणार आहेत. तुम्ही बघू शकता याची बॅक साईड जी आहे ती बघू शकता तुम्ही पूर्ण बिलकुल.
लॉकिंग सिस्टम आहे टोटल.
इथं तुम्हाला धागे जे आहेत ते बॅक साईडने आपल्याला धागे एक्स्ट्रा दिसतात. ती मशीन पैठणी असते आणि हातमाग पैठणी जी आहे तिला बघू शकता तुम्ही बॅक आणि फ्रंट जवळपास सेमच दिसतो.
हे उलट साईडमध्ये
पाहू शकता खूप सुंदर आणि कलर कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकता, एकदम सुपर असं कलर कॉम्बिनेशन आहे. आणि अजून भरपूर व्हरायटी आपण कव्हर करणार आहोत. आता आपण आता ही सगळी व्हरायटी जी कव्हर करतो आहोत याच्यामध्ये तुम्ही बघू शकता इकडे सेल्फ ब्लाउज पीस असणार आहे त्याचे पूर्ण. आणि आता हे कॉन्ट्रास्ट मध्ये आहेत. काका या साड्या कोणत्या?
हे धर्मावरमची पैठणी आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये आहे आणि ह्या धर्मावरमची हा सेल्फ मध्ये आहे, हा सेल्फ मध्ये आहे.
ओके, ही सेल्फ मध्ये पाहू शकता खूप सुंदर अशी बुट्टी आहे प्रत्येक साडीवरती पाहू शकता.
याची किंमत साधारण 21,000. हा,
आणि ही जी आहे ही कॉन्ट्रास्ट मध्ये आहे आणि तुम्ही त्याची बॉर्डर बघू शकता, बॉर्डर सुद्धा खूप सुंदर अशी आहे बघू शकता.
हे एक एक पीस आहे, याच्यामध्ये लॉट ऑफ व्हरायटी आहे, म्हणजे शेकडो व्हरायटीज आहे पैठणीमध्ये अजून.
ओके, याच्यामध्ये आपल्याला साधारण कमीत कमी किती कलर्स मिळतील?
हो, कमीत कमी 15 ते 20 कलर.
15 ते 20. नेक्स्ट कलेक्शन पाहतो आहोत. काका कोणत्या साड्या आहेत या?
वेडिंग साडी, वेडिंग साडी बनारस चालू, जे साडी आपण नवरी मुलीला स्टेजवर जे नेसवतो ती साडी म्हणजे बनारस चालू.
ओके, बनारसी.
हे पारंपरिक पासून हे सुरुवात झालेली आहे. आता खूप क्रेज झाला आहे परत त्याचा, मध्यंतरी थोडं कमी झालं होतं, आता परत चालूवर आलेले आहे. फॅन्सी साड्यापेक्षा चालू जास्त स्टेजवर चांगला दिसतो म्हणून त्याचा पर्पज जास्त आहे त्याला.
ओके, आणि साधारण या साडीची प्राइस काय चालू होते स्टार्ट?
त्याच्यामध्ये हे साधारण 5-5.5 हजारापासून सुरुवात आहे.
5, 5.5.
हा, प्युअरमध्ये
ओके, आणि आपण पहिल्या पैठणी ज्या पाहिल्या तर त्या पैठणीची साधारण प्राइस स्टार्ट काय होते?
ते साधारण 12-13 हजार पासून सुरुवात असते. हे 12,800ची आहे, हे 21,000ची आहे, Pure handloom 13,000ची आहे.
Okay, pure handloom. Okay
12,000 पासून सुरुवात आहे चांगले प्युअरमध्ये हँडलूम हातमागावर जे तयार होते ते साड्या.
ओके, आणि या ज्या आहेत त्या या कोणत्या साड्या आहेत काका?
हे बनारसी साडी आहे, त्याच्यामध्ये हँडवर्क केलेलं आहे.
ओके, म्हणजे बनारसी मध्येच आपण ही पण बनारसी पाहिली.
हे हँड, हा, ही पी बनारसी, हे बनारसी हँडवर्क आपण स्वतः वर्क करून देतो, कारागिरी आहे आपल्याकडे, त्यांच्याकडून हाताचा वर्क टोटल केलेलं आहे. हा हँडवर्क जे आपण म्हणतो की वर्कची साड्या पाहिजे,
पाहू शकता खूप सुंदर असं वर्क केलेलं आहे, पूर्ण हँडवर्क आहे या साडीवरती, बनारसी साडी आहे. हा जो आहे पदर आहे साडीचा पूर्ण आणि पूर्ण वर्क केलेले आणि बॉर्डर जी आहे बॉर्डरला सुद्धा पूर्ण वर्क आहे आणि मध्ये बुट्टी केलेली आहे तयार छोटीशी, पाहू शकता.
जरदोजी वर्क आहे टोटल.
आणि पूर्ण जरदोसी वर्क मध्ये केलेलं आहे हे.
आपण आता पुढचं कलेक्शन जे आहे ते पाहतो आहोत साडीचं. काका, हे कोणतं कलेक्शन आहे आता पुढचं?
हे कंची सिल्क.
ओके. आणि यांची साधारण म्हणजे रेट काय स्टार्ट होतं साधारण?
14-15 हजार पासून सुरुवात असते त्यांची.
14-15 पाहू शकताय. काका, एक साडी ओपन करून दाखवतो. आणि या सुताबद्दल थोडंसं म्हणजे कुठलं हे सूत किंवा काय सांगू शकता?
ही जे साडी आहे ते प्युअर कंचीला साऊथला तयार होती. हात मागावर टोटल आहे. ह्याचा पण लॉकिंग काम असतो.
पाहू शकता, याचा पदर बघू शकता तुम्ही, खूप सुंदर असा आहे. आणि साडीचा कलर कॉम्बिनेशन बघू शकता, एकदम जबरदस्त असा आहे. आणि ही सुद्धा पूर्ण हातमागावरची साडी आहे. आणि याच्यामध्ये पण आपल्या कलर किती भेटतील आपल्याला याच्यामध्ये?
ऑल ओव्हर बुट्टी पण आहे. ह्याच्यामध्ये 10-12 कलर आहे.
10-12 कलर बघू शकताय. खूप सुंदर सुंदर कॉम्बिनेशन आहे प्रत्येक साडीचं, तुम्ही इकडे बघू शकताय. मी तुम्हाला सगळे कलर्स दाखवते आहे. आणि या ज्या दुसऱ्या आहेत आता चंद्रकोर मध्ये आहे पैठणी किंवा या बाकी साड्या
हे चंद्रकोरमध्ये त्याच्यामध्ये डिझाईन फक्त वेगळे, टाईप तोच आहे कंचीचा, पण त्याच्यामध्ये टाईप वेगळं दिलेलं आहे, डिझाईन वेगळी दिलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये हा
आता खूप ट्रेंडिंग अशी आहे चंद्रकोर मध्ये. वाव, मस्तच बघू शकता, खूप सुंदर अशी साडी आहे, खूप सुंदर पॅटर्न आहे.
पदर आहे, हा ब्लाऊज पीस आहे.
आणि ब्लाऊज पीस जो आहे तुम्हाला असा प्लेन भेटणार आहे आणि बॉर्डर आहे त्या ब्लाऊज पीसला, सेल्फ मध्ये असणारे ब्लाऊज पीस.
हे कांजीवरम आहे. आपल्याला सुरुवातपासून जे कांजीवरम सुरू होते, प्युअर कांजीवरम जे म्हणतो आपण, ते प्युअर कांजीवरमची सुरुवातीपासून रेंज आहे. हा
वाव, मस्तच, खूप सुंदर असं कलर कॉम्बिनेशन आहे. पाहू शकता त्याचा सूत सुद्धा तुम्हाला इथं व्हिडिओमध्ये सुद्धा एकदम क्लिअर दिसतंय की किती सुंदर असं सूत आहे, एकदम सॉफ्ट असं आहे.
हे 5800 पासून सुरुवात आहे.
आणि बॉर्डर आणि जरी काम त्याचं जे आहे ते तुम्ही बघू शकताय. बिलकुल कुठेही धागे निघणं किंवा कमी जास्त असा प्रकार काहीच नाहीये. खूप सुंदर अशी साडी आहे. याची स्टार्ट काय होती रेट साधारण?
हे 5850 पासून सुरुवात आहे.
5850 पासून आपल्याला या कांजीवरम साड्यांचे रेट जे आहेत ते स्टार्ट होत आहेत. आणि याचा ब्लाऊज पीस तुम्ही बघू शकता, कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज पीस दिलेला आहे.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आहे त्याला.
नेक्स्ट आहे पटोला साडी आहे. काका, पटोला साडीबद्दल
हे जे साडी आहेत प्युअर पटोलामध्ये, हे पण हात मागावर 100% हात मागावर तयार आहे, शुद्ध सिल्कमध्ये आहे. आणि हे पोचमपल्ली, हैदराबाद साईडला एक गाव आहे पोचमपल्ली, तिथे तयार होतात. तिथे पण आपले स्वतःचे लूम्स आहेत, त्याच्यावर तयार होऊन आपल्याकडे साड्या हे विक्रीसाठी गिरायकाचे उपलब्ध केली जाते.
पाहू शकता किती सुंदर अशी साडी, एकदम मस्तच. आणि कलर कॉम्बिनेशन, डिझाईन तुम्ही पाहू शकता.
आपल्याला या शॉपमध्ये आल्यानंतर आपल्याला बघू शकता भरपूर अशी कस्टमरची गर्दी इथं कायमच असते, कारण खूप गॅरंटीनी आणि सुंदर सुंदर साड्या आपल्याला या शॉपमध्ये मिळतात पाहायला. तर इकडे आपण बघू शकतोय भरपूर सारी व्हरायटी, कलर, भरपूर असं पॅटर्न्स साड्यांचे आपल्या या शॉपमध्ये आल्यानंतर मिळणार आहे. त्याचबरोबर आपल्याला साडी जी आहे ड्रेप करून किंवा अंगावर आपण टाकून बघू शकतो, पूर्ण ओपन करून क्लिअरली दाखवतात की आपल्याला ती साडी चांगली दिसेल नाही दिसेल. इथे तुम्ही साड्या घ्यायला ज्यावेळेस येताल त्यावेळेस इथला स्टाफ सुद्धा भरपूर सपोर्टिव्ह असा स्टाफ आहे आणि प्रत्येकाला खरंच खूप हेल्प करतात. म्हणजे प्रत्येक साडी दाखवणं किंवा काय याच्यामध्ये बिलकुल ते कमी असं करत नाही की इतक्या साड्या नको दाखवायला वगैरे. खूप छान असं सपोर्ट करतात इथे साड्या दाखवण्यासाठी.
आपल्याला सरांनी सुरुवातीला काही साड्या, साड्यांचे प्रकार, त्यांची माहिती थोडीफार सांगितलेली आहे. आणि जर तुम्हाला अजून काही कलेक्शन जर पाहायचं असेल, विविध प्रकारच्या साड्या पाहिजे असतील किंवा विविध प्रांतांच्या साड्या जर तुम्हाला घ्यायच्या असतील तर तुम्ही नक्की एकदा या शॉपला तुम्ही व्हिजिट करा. स्वामिनी साड्यांची महाराणी हे शॉप आपलं पुण्यातील अगदी खूप जुनं असं शॉप आहे आणि एकदम गॅरंटीने भरपूर महिला इथून साड्या घेऊन जात असतात. इथं सगळ्या साड्यांचा सगळा व्हिडिओ झाल्यानंतर या ताईंनी मला एक साडी नेसून दाखवली. पूर्ण खूप छान वेअर केल्यानंतर इतका सुंदर असा लुक आला या साडीचा आणि प्युअर हँडलूम अशी ही साडी होती. तुम्ही इकडे बघू शकता एकदम सॉफ्ट असं आहे आणि कलर कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकता, जरी वगैरे जरीची शाईन बघू शकता. आणि असं सुंदर साड्यांचं कलेक्शन तुम्हाला जर घ्यायचं असेल तर एकदा नक्की तुम्ही या शॉपला व्हिजिट करा. Swamini Saree, Kumthekar road, Pune. या इश्य सेलचा 10 ते 50% डिस्काउंट मिळवायचा असेल तर लवकरात लवकर तुम्ही या शॉपला व्हिजिट करा. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.